स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि रोजच्या जेवणात असं काहीतरी एकच बनवायचं असेल तर असं मेथी आणि गव्हाच्या पिठाचा हा पदार्थ बनवा. मस्त असा पोटभरीचा पदार्थ आहे. रोज स्वयंपाक करायचा येतो आपल्याला कंटाळा, तर अशा वेळेला काहीतरी वेगळं असं झटपट होणारं काहीतरी आपल्याला हवं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही मेथी आणि गव्हाच्या पिठाचा हा पदार्थ बनवा, मस्त लागतो. तर इथे मी घेतली आहे मेथी. मेथी अगदी ताजी आहे, कोवळी आहे, निवडून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता ही कापून घ्यायची. तर जितकी बारीक कापता येईल तितकी बारीक कापायची. तर इथे मी बारीक कापून घेतलेली आहे मेथी. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात घातलं एक चमचाभर तूप. तूप किंवा तेल जे तुम्हाला हवं असेल. नंतर त्यात मेथी घालायची. मेथी दोन एक मिनिटे आपण परतून घेऊया. याने काय होणार, मेथीचा जो कडूपणा असतो तो थोडासा कमी होईल, पण खूप परतायची नाही, फक्त एक दोन एक मिनिट आपण ही परतून घेऊया. तर इथे मेथी मी परतून घेतलेली आहे दोन मिनिटे. आता गॅस बंद करायचा आणि ही जरा आपण बाजूला ठेवूया. तर इथे मी घेतलं एक कप गव्हाचं पीठ. नंतर त्यात घालायचं अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, लाल मिर्च पावडर घ्यायची थोडीशी, आपण त्यात नंतर घालायची हळद, मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार आणि सर्व मसाले आपण पिठामध्ये मिक्स करायचे. तुमच्याकडे ओवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. तर मसाले पिठात व्यवस्थित मिक्स करायचे आणि जी मेथी आपण थोडीशी परतून घेतलेली होती ती त्यात घालायची आणि ही मेथी आता पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हाताने हलकंसं चोळून मेथी पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इथे मेथी मी पिठात व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि नंतर यात घालायचं पाणी. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप अगदी सैलसर पीठ मळायचं नाही, हलकंसं जसे म्हणजे जसं आपण चपाती करता करतो ना तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे आणि लगेच आता आपण याची ढोकली बनवूया. तर थोडंसं पीठ घ्यायचं हातात, हाताला तेल किंवा पाणी लावायचं आणि खूप मोठे करायचे नाही, अगदी छोटे छोटेच ढोकली बनवायचे आहेत आपल्याला. असं टिकेसारखं केलं तरी चालेल, पण मध्ये मी त्याला एक होल दिलाय, म्हणजे काय होणार ते व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित सगळीकडून ती शिजल्या जाणार. आणि खूप जाड करायची नाही, हलकीशी पातळच करायची आणि छोट्याच करायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित शिजतील. तर इथे मी सर्व बनवून घेतलेल्या आहेत, मस्त अशा ढोकली बनवलेल्या आहेत. आणि इथे मी घेतल्या आहेत डाळी. तर अर्धा वाटी मी घेतली तुरीची डाळ, दोन चमचे मी घेतले आहे मसूर डाळ आणि दोन चमचे मी घेतली आहे मुगाची डाळ. तर ही मुगाची डाळ ही सालीची डाळ आहे, सालीसकटच आपल्याला वापरायची आहे. तर आता हे सर्व डाळी आपण घालायच्या कुकरमध्ये. दोन चमचे चण्याची डाळ घेतली आहे, ती अर्धा तास थोडी भिजत घातलेली होती, ही सुद्धा आपण त्यात ॲड करायची.
नंतर यात पाणी घालायचं आणि ह्या डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या. हाताने मस्त चोळून घ्यायचं, म्हणजे यावर जी काही धूळ माती असेल ते सर्व निघून जाईल. आता हे पाणी फेक फेकून द्यायचं आणि अशाच प्रकारे हे दोन तीनदा आपण धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर त्यात पाणी घालायचं, परत थोडीशी हळद घालायची आणि चमचाभर एक चमचाभर तूप घालायचं, फिरून घ्यायचं. आणि आता हे कुकर आपण गॅसवर ठेवूया. याला मस्त अशी आपण उकडी काढून घ्यायची, एक दोन उकडी काढायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. मीठ घालायचं नंतर आपल्याला डाळीला किती मीठ लागतं तेवढंच मीठ घालायचं. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडासा वाढवूनच ठेवायचा आणि नंतर या डाळीमध्ये आपण जी आपण पिठाची आणि मेथीची जी ढोकली बनवली होती ती आपण यात घालायची आणि गॅस कमी ठेवायचा नाही, गॅस वाढवूनच ठेवायचा. सर्व ढोकळी घातल्यानंतर एखाद मिनिटभर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, लगेच त्याला हलवायचं नाही. एखाद्या मिनिटानंतर आपण हलकंसं त्याला फिरवून घेऊया. नंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि साधारण तीन ते चार शिट्ट्या करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तीन किंवा चार एवढ्या शिट्ट्या करायच्या. तर मी चार शिट्ट्या केल्यात. आता कुकरचं आपण झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपली जी ढोकली बनवली आपण मेथी आणि पिठाची ती अगदी अशी वर आली आहे. याचाच अर्थ ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. ती व्यवस्थित शिजली की अशी वर येते ती. चमच्याने एकदा आपण फिरवून घेऊया, ती कुठेही तुटली नाही, अशी विरघडली नाही आहे. त्याकरता गॅस वाढवूनच ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही. आणि मस्त झाली आहे. एकदा चमच्याने आपण थोडं फिरवून घेऊया, म्हणजे जी डाळ आहे ती सगळी अशी थोडीशी नरम होईल आणि एकजीव होईल. मस्त झाली आहे आपली ढोकळी. आता गॅस गॅस मी बंद केलेला आहे. गॅसवर ठेवले मी कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि एक चमचा त्यात घालायचं लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. नंतर थोडंसं त्यात घालायचं हिंग. एखादी सेकंदाकरता, एक दोन सेकंदाकरता ते फिरवून घ्यायचं. नंतर त्यात घालायचा कांदा, एक छोटा कांदा बारीक कापलेला. कांदासुद्धा हलकासा गुलाबी रंगावर परतायचा, खूप नाही. थोडीशी आपण त्यात हळद घालायची, अर्धा चमचा धणे पावडर घातलाय, लाल तिखट घालायचं, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. मिक्स करून घ्यायचं. नंतर मी यात घातली थोडीशी मेथी. थोडी मेथी मी शिल्लक ठेवलेली होती ती घातली. मेथी एखाद मिनिटभर परतवायची, खूप नाही, एखाद मिनिटभर आपण ती शिजवून घ्यायची. नंतर मी त्यात घातले दोन टमाटर. तर टमाटरसुद्धा मिक्स करायची आणि टमाटर खूप आपल्याला शिजवायचे नाही, हलकेसे मऊ करायचे, दोन एक मिनिट बस, त्यापेक्षा जास्त नाही. अगदी खूप अगदी नरम होतपर्यंत ते शिजवायचे नाही. तर टमाटरसुद्धा आपले हलकेसे मऊ झालेले आहेत. नंतर यात आपण घालायची आपली ढोकली, जी डाळ ढोकली आपण शिजवली ती घालायची.
एकदा मिक्स करून घ्यायचं आणि या स्टेजला आपण बघायचं की मीठ एक मीठ एकदा चेक करून घ्यायचं. गरज वाटलं तर थोडंसं मीठ आपण त्यात ॲड करू शकतो. पाणी जर तुम्हाला हवं असेल तर पाणीसुद्धा यात तुम्ही थोडंसं गरम पाणी घालायचं, पण झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट आपण हे शिजवून घेऊया, कारण सर्व शिजलेलंच आहे, आता परत खूप शिजवायची गरज नाही. दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली मेथी दाल ढोकली तयार झालेली आहे. कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि जेवणात एकच काही करायचं असलं तर अशा प्रकारे ही तुम्ही दाल ढोकली बनवा. मेथीची दाल ढोकळी आणि त्यातल्या त्यात मेथी आता बाजारात मस्त आलेली आहे. चव अगदी अप्रतिम लागते याची आणि विशेष म्हणजे पोटभरीचा पदार्थ आहे. असंही बनवलं ना तर वेगळं काही बनवायची गरज पडत नाही. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा kiran_recipe. धन्यवाद.